अतिवृष्टीमुळे पूरपरिस्थितीने हजारो कुटुंबे विस्कळीत. चंदगड, आजरा, गडहिंग्लजकरांनी पुढे यावे. आमदार शिवाजी पाटील. कोरड्या शिध्याची गरज, मदतकार्याची जबाबदारी आमदारांनी स्वीकारली.
महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीमुळे आलेल्या पूरस्थितीने हजारो कुटुंबाचे जीवन विस्कळीत झाले आहे. घरदार पाण्यात वाहून गेले, शेतातील पिके उद्ध्वस्त झाली आणि अनेकांना अन्न पाण्याची टंचाई भासू लागली आहे. या कठीण प्रसंगी चंदगड, आजरा आणि गडहिंग्लज मतदारसंघातील नागरिकांनी पुढाकार घेऊन पूरग्रस्तांना मदतीचा हात द्यावा, असे आवाहन आमदार शिवाजी शंकरराव पाटील यांनी केले आहे. आमदार पाटील म्हणाले, काही वर्षापूर्वी आपल्या भागात महापूर आला होता. त्यावेळी संपूर्ण महाराष्ट्राने आपल्याला मदतीचा हात दिला होता. ती आपुलकी आपण विसरू शकत नाही. आता आपली वेळ आली आहे. संकटात सापडलेल्या आपल्या बांधवांच्या डोळ्यातील भीती पुसण्यासाठी आणि त्यांच्या हातात आशेची नवी उभारी देण्यासाठी पूरग्रस्तांसाठी सध्या कोरड्या शिधाची सर्वाधिक गरज असल्याचे त्यांनी नमूद केले. कुटुंबाचा उदरनिर्वाह पुढील काही दिवस सुरू राहावा म्हणून आपण सर्वांनी सढळ हाताने आणि आपुलकीने योगदान द्यावे. तुमच्या छोट्याशा मदतीमुळे कुणाच्या पोटात अन्नाचा घास जाईल आणि कुणाच्या डोळ्यात पुन्हा आशेचा किरण फुलेल, असेही ते म्हणाले. स्थानिक जनतेने एक दिलाने पुढे येऊन आपला सामाजिक बांधिलकीचा वारसा जपावा, असे आवाहन करत आमदार पाटील यांनी मदत कार्याची जबाबदारी स्वतः स्वीकारली आहे. पूरग्रस्त कुटुंबांच्या डोळ्यातील अश्रू पुसण्यासाठी, अडचणीत सापडलेल्या मुलांना, महिलांना व वृद्धांना आधार देण्यासाठी एकत्रितपणे उभे राहण्याचा संकल्प त्यांनी व्यक्त केला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.